Welcome Aaswad good टेस्टमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि बाहेरचं खाणं आरोग्यासाठी घातक असं आहे. तर मग घरातले घरात तळलेले पदार्थ तुम्ही अप्रतिम प्रकारे खाऊ शकाल. अशा प्रकारे मी तुम्हाला सांगत आहे, झटपट आणि लवकर बनवता येईल. तर आज आपल्याला वडापाव बनवायचा आहे, ग्रीन चटणी बनवायची आहे, बेसनची चटणी बनवायची आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. बटाटे स्वच्छ करून घेतले आहेत. आता हे प्रथम आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. एका बटाट्याचे दोन भाग करायचे आहे, जेणेकरून लवकर उकडले जातात आणि आतही असे खराब असलेला आपल्याला काढून टाका येईल किंवा हे यूज करायचा नाही. पाहू शकता अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. पहा, हां, पाहू शकता अशा प्रकारे बटाटे धुवून स्वच्छ कट केलेले आहेत. आणि हे मटर वाटाणे, त्याला दोन नाव आहेत. आणि हे मी रात्रभर पाण्यात भिजू घातलेले आहेत. पहा कसे फुलले गेलेले आहेत. आता हेही आपल्याला कुकरमध्ये उकडायला घालायचे आहेत. मटर, वाटाणा, बटाटे आणि एक तांब्या पाणी. गॅस सुरू केलेला आहे. आपल्याला कंप्लीट 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्या काढायच्या आहेत. आता अशा प्रकारे बटाटे उकडून घेतले आहेत. आता साल काढून घेऊ. बटाट्यावरची पूर्ण साल काढलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला बटाटे बारीक करून घ्यायचे आहेत. जास्तीत जास्त बारीक एकजीव घोटीव करायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपले पूर्ण शिजून आले आहे. ते चाळणीत नितळायला ठेवले आहेत. गॅस सुरू केलेला आहे. कढई ठेवलेली आहे. कढईत अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. तेल कडक झालेलं आहे. आपल्याला थोडीशी मोहरी घालायची आहे, डाळ घालायची आहे आणि ती तांबूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. खूपच खमंग आणि कुरकुरीत आपला वडा खाते वेळेस लागतो. दाताखाली जेव्हा उडदाची डाळ येते ना, तेव्हा खूपच खमंग असे टेस्ट येते तोंडाला. कढीपत्त्याचे 5-7 पाने, बारीक चिरलेला कांदा अतिशय बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला, बारीक चिरून. तसंच आपल्याला टोमॅटो बारीक चिरलेला घ्यायचा आहे. हे पूर्ण सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटं आपल्याला हे सारण परतून घ्यायचं आहे. बडीशोप तुम्हाला आवडत असेल तर घाला, तुमच्या इच्छेनुसार. आमच्या घरात आवडते म्हणून घालते. शक्यतो अर्धा चमचा बडीशोप घालायची, खूपच मस्त टेस्ट लागते. तुम्ही धनेही घालू शकता, मी धने घालणार नाही, तर मी धने पावडर घालत आहे.
पूर्ण सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे. 5-6 हिरव्या मिरच्या, लसण आणि अर्धा इंच आले हे बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता अशा प्रकारे ओबडधोबड आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट आपल्याला त्या वड्यामध्ये घालायची आहे. खूप मस्त हिरव्या मिरचीची पेस्ट लागते. त्या ठिकाणी तुम्ही लाल मिरचीचाही यूज करू शकता, पण हिरव्या मिरचीना अधिक टेस्ट वाढते. वाटाणा टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपण परतून घ्यायचं आहे. हे बटाटा आपण बारीक केलेलं हेही घालायचं आहे आपल्याला पूर्ण. हे सारण परतून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी एकजीव करायचा आहे. पाहू शकता किती एकजीव आणि व्यवस्थित आणि किती परफेक्ट कलर आलेला आहे आणि आपलं सारण हे किती मस्त झाले, अप्रतिम. तर आता आपलं राहिलं आहे ह्याच्यात फक्त मीठ. तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसंच आपल्याला आता सरते शेवटी कोथिंबीर घालायची आहे. मी हिरवा बेसन पीठ यूज करत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. ओवा थोडासा चोळून घालायचा आहे. थोडंसं घट्टच आपल्याला सारण बनवायचं आहे, कारण वड्याच्या बटाट्याच्या सारणच्या वरी लेअर येण्यासाठी घट्ट असं सारण बनवायचं आहे बेसनचं, जास्त पातळ करायचं नाही. पाहू शकता अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून एक जीव गोठी होईल, गाठी वगैरे होणार नाही. मीडियम कंडिशनमध्ये आपल्याला बेसन करून घ्यायचं आहे. कारण थंड झालेलं आहे. आपण आपल्याला जशा कंडिशनमध्ये वडे बनवायचे आहेत, शक्यतो गोल चपटे अशा कंडिशनमध्ये आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. आता एक एक करून मी वडा बनवून घेत आहे. चपटा केल्यामुळे आपल्या दोन्ही पावाच्या मध्ये व्यवस्थित बसला जातो. पाहू शकता अशा प्रकारे आता मी पूर्ण वडे बनवून पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला जेवढे वडे तळायचे आहेत तेवढे मी वडे करून घेतले आहेत. पाहू शकता किती व्यवस्थित करून घेतले आहे. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, भरपूर असं तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. पाहू शकता आता मी अशा प्रकारे वडा घेत आहे. अगदी ह्या सारांना पाहू शकता मी घट्ट लेअर केलेली आहे आणि आता हा वडा आपल्याला अशा प्रकारे तेलात सोडायचा आहे. मी आणखीन एक दाखवते तुम्हाला. बेसन घट्ट केलेलं आहे त्यामुळे वडा एकदम परफेक्ट आणि लेअरचा होतो.
अशा प्रकारे तुम्ही एका वेळेस 4 वडे सहज तळू शकता. पाहू शकता 2 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर आपल्याला वडे खालीवरी करून घ्यायचे आहेत. पाहू शकता 2 मिनिटं अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचे आहे आणि पहा आपले वडे तळून झाले आहे. घ्यायचं आहे. आता आपल्याला ग्रीन चटणी बनवायची आहे. 4-5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसण, थोडंसं मीठ, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे सारण बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे आपली ग्रीन चटणी तयार झालेली आहे. पहा किती सुंदर झालेली आहे. आपल्याला आता दुसरी चटणी बनवायची आहे. त्यासाठी मी बेसन पिठाचे पाहू शकता असे कसेही हाताने सोडत आहे भजे, ज्याला आकार नसेल असे भजे सोडत आहे आणि ते आपल्याला कडक करून घ्यायचे आहे. अतिशय तांबूस होऊ द्यायचं आहे आणि आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता पाहू शकता अशा प्रकारे ह्याच्यात घालायचं आहे. लसण, लाल मिरची घालायची आहे, मीठ घालायचं आहे. आता बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती अप्रतिम अशी आपली चटणी झालेली आहे. पहा किती मस्त झालेली आहे. तर आता मी एका वाटीत काढून घे. अशा प्रकारे आपल्याला आतमधून कट करून मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तेलात अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायच्या आहेत मिरच्या.
ठेवायची आहे.
पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला पाव कट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ग्रीन चटणी लावून घ्यायची आहे. एका साईडला ग्रीन चटणी लावून घ्यायची आहे आणि एका साईडला आपल्याला ही आपण बेसनची चटणी केलेली ती लावून घ्यायची आहे. पाहू शकता. आणि अशा प्रकारे आपला मस्त असा वडा ठेवायचा आहे आणि असा फोल्ड करून पाहू शकता किती मस्त, पहा किती सुंदर मस्त झालेला आहे आपला वडा. पाहू शकता अशा प्रकारे आपला मस्त झटपट आज पावसाळी दिवसात तुम्ही बाहेर जाऊन खाण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी झटपट वडापाव, ही ग्रीन चटणी, बेसन चटणी तुम्ही अप्रतिम आणि झटपट करू शकताल. माझा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माझा व्हिडिओ अगदी थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.